ओम साईराम मैत्रिणींनो, तर अजून पण मी माझ्या माहेरीच आहे आणि अजून एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. कारण काल एक माझा व्हिडिओ मी माहेर या शब्दावरती तुमच्याशी बोलले होते, तर माहेरी होते म्हणून तो विषय सुचला आणि आजही माहेरी आहे म्हणूनच हा विषय सुचला. कारण माझ्या आईच्या गावामध्ये एक देवीचं मंदिर आहे, जे खूप पुरातन मंदिर आहे आणि तिथे 8 दिवसाचे 9 दिवसाचे घट बसले जातात. माझ्या आईच्या घरी ना असं घरोघरी घट नाही बसत, तिथं मंदिरामध्येच घट बसतात आणि पूर्ण या गावच्या ज्या बायका आहेत त्या 9 दिवसाचे उपवास करतात. तर आईनं कालच तिच्यासाठी भगर दळून आणली. तर 9 दिवसाचा उपवास, आईची तब्येत बरोबर नसती, मग मला असं वाटलं की उपवास या शब्दावरती आज व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण खूप बायका खूप उपवास करतात नवरात्रीमध्ये, खूप नियमांचं पालन करतात. खूप मुली, खूप बायका ह्या नवरात्रीमध्ये असा आटापिटा करून शरीराचा खूप उपवास कडक कडक करतात. तर का करतात एवढ्या उपवास मला कळत नाही. आई पण जी आपण दुर्गा मातेचे जे उपवास करतो ती पण एक स्त्री आहे, ती पण आपल्या काय अडचणी असतात ते समजू शकते. आपल्या हातून जर उपवास करताना काही चूक झाली किंवा आपण उपवास नाही धरले एखाद वेळेस, तर ती आपल्यावर रागवत नाही, कारण ती आपली आई आहे. आपली सख्खी आई जशी आपल्यावर रागवते का? कोणतीही गोष्ट आपल्या हातून जर समजा चूक झाली तर आपली आई आपल्यावर रागवते का? नाही रागवत. ती पण जगाची आई आहे, तिला तर पूर्ण जगाची पालन करते आहे ती. आपली माया तिला येणार नाही असं होणारच नाही. मग तिचे उपवास एवढे कडक का करायचे? आपलं शरीर खराब करून किंवा आपल्या शरीराला स्लाईनची गरज पडन जेणेकरून हे नवरात्र संपल्यानंतर एवढे कडक उपवास का करायचे? तर गरज नाही आहे हे सगळं करायची असं मला वाटतं. आणि खरं सांगायला गेलं तर मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये पोथीपुराणामध्ये पण उपवास तुम्ही करायचा आहे, पण फळ आहार करून किंवा आजकाल खूप पदार्थ निघतात की जेणेकरून आपण आपला भूक मिटवू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण छोट्याशा सेवेनुसार एक नियम, कोणता पण एक नियम नवरात्रीसाठी पाळायचा आहे. मग तो नियम आपण फक्त उपवासाचाच पाळावा असं काही नाही बरं का. सगळ्यात प्रथम मुली बायका काय करतात, सगळ्यात पहिला नियम आपण हा करू शकतो की चप्पल नाही वापरायची आपण बाहेर जाताना. म्हणजे नवरात्रामध्ये आपण फक्त मंदिरामध्ये कधी तर बायका, घरात राहणाऱ्या बायका जास्त बाहेर पडत नाही, तर त्या बायकांनी चप्पलचं व्रत करा. तुम्ही हा नियम 9 दिवसापर्यंत, शेवटच्या दिवसापर्यंत पाळू शकता. मग तुम्ही दुसरा नियम, सकाळी सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्ही घरातल्या मातेच्या जी मूर्ती किंवा आपल्या घरी फोटो असतो त्याच्यासमोर तुम्ही हात जोडून मला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की माझ्या आजोबांनी खूप पोथीपुराण वाचलेले होते, म्हणजे खूप म्हणजे पांडुरंगाचे ते भक्त, मोठे भक्त असल्यामुळं त्यांच्या ज्या पोथी पुराणामध्ये त्यांनी सांगितलं त्या ऐकून ऐकून माझं म्हणणं असं आहे की कोणताही एक नियम आपल्याला जर कोणत्या देवाला प्रसन्न करायचं असलं तर एक नियम, मग तो छोटा असू शकतो किंवा खूप मोठाही असू शकतो, मग ते आपल्याला आपल्या शरीराच्या सहन करण्यावर अवलंबून असू शकतो. आपण एकच नियम फक्त 9 दिवसासाठी कडक पाळायचा. उपवास होत नाही ना, काही हरकत नाही. आपली आई म्हणत नाही की तुम्ही शेवटपर्यंत फक्त उपवासच धरा, काहीच खाऊ नका आणि मरून जा. मरून जाण्या एवढीची स्थिती येते काही बायकांची. काही खूप जणांना शुगर, बीपी याचा त्रास असतो. तर तुम्ही काय करा, उपवास धरण्याच्या ऐवजी तुम्ही चप्पलचा व्रत धरा किंवा सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्या केल्या तुम्ही देवीसमोर मनातून नुसतं नतमस्तक जरी झाला, डोकं टेकून तुम्ही मनातून पाया जरी पडलात घरातल्या फोटोला, तरी पण आपली आई आपल्यावर प्रसन्न होते, देवी आई. आणि त्यानंतर आपण एक नियम असा पाळू शकतो की घरात आपल्या कुवाऱ्या मुली येतात, खूप शेजारच्या मुली असतात आपल्याकडं, आपली घरची मुलगी असते किंवा शेजारच्या मुली तिच्यासोबत आपल्या घरी येतात, त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचं. त्यांना घरातून असं एखाद्या कुवारी मुलींसोबत खेळायला आलेल्या छोट्या छोट्या मुलींना तुम्ही काहीतरी खायला द्या. जे काही घरात बनवले किंवा काही गोडधोड करून ठेवलेलं असतं आपल्या घरामध्ये, काही नाही तर काही, त्यांना सगळ्यांना तुम्ही थोडं थोडं खायला द्या. आणि पुन्हा घरामध्ये काही कुत्रं किंवा काही आपल्या दारावरती आलं तर त्याला तुम्ही उपाशी पाठवू नका. किंवा काही मागायला नवरात्रीमध्ये खूप देवीचं म्हणजे ते हे म्हणतात ना, आपल्याकडे परडी घेऊन येतात बघा नवरात्रीमध्ये खूप, ज्यांना ज्यांच्या म्हणजे परंपरेनुसार त्यांच्या घरासाठी परडी असते ना, त्या बायका परडी मागण्यासाठी आपल्याकडे येतात किंवा जोगवा मागण्यासाठी येतात. त्या बायकांना आपण मनातून भरभरून जोगवा द्यायचा आहे. त्या म्हणताल त्या नवरात्रीमध्ये त्यांची इच्छा पूर्ण करायची आहे, त्यानुसार पण आपला व्रत पूर्ण होऊ शकतं. किंवा महालक्ष्मीचा पाठ दुर्गेचा पाठ करायचा आहे किंवा खूप बायका ते दुर्गाची पोथी वाचतात, ती पोथी वाचा तुम्ही, पण उपवासच करा असं काही नाही. उपवास करायचा असेल तर तुम्ही काय करा, ज्यांना उपवास करायचाच आहे, ज्यांचा हा नियमच आहे, त्या तोडू शकत नाही, त्यांनी कमीत कमी तिखट खावे. तिखट खाल्ल्यानं, जास्त तिखट जर झालं आणि आपल्याला दिवसभराचा उपवास आपल्याला तिखट खावंसं वाटतं ना, आपण ते गप्पा गप्पा म्हणल्यासारखं म्हणजे खूप पोटभर खातो आपण तिखट आणि खूप तिखट तिखट शाबू वगैरे बनवतो. मग त्याच्यामुळं काय होतं, आपलं पित्ताचं प्रमाण वाढतं आणि मग आपल्याला जास्त त्रास होतो आपल्या शरीराला. मग त्या उपवासाचा आपल्याला काही हेच होत नाही, उपयोगच होत नाही. मग देव म्हणतं की असं शरीर खराब करून तू माझा उपवास नको करू. त्यासाठी आपल्याला जेवढा उपवास धरतो ना आपण, जेवणाकडे पण आपलं लक्ष मग तेवढंच जातं, तिखट तिखट खावंसं वाटतं, मग त्या उपवासाला काही अर्थ पण राहत नाही.
असं माझं म्हणणं आहे की उपवास बळच करण्यापेक्षा तुम्ही हे सगळे नियम छोटे छोटे पाळू शकतात. घरामध्ये तुम्ही स्वच्छता तर आपण दसऱ्याच्या ह्याच्यानुसार करतोच, पूर्ण घर स्वच्छ करतो. काहीतरी करून ठेवा तुम्ही. येणाऱ्या घरातल्या छोट्या छोट्या लेकरांना तुम्ही 2 पैसे, 5 पैसे किंवा 5 रुपये, 10 रुपये असं देऊन त्यांना तुम्ही आनंदित करा. घरी मेन म्हणजे घरी येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला तुम्ही पाहुणा किंवा देवीचं रूप समजून, स्त्रीमध्ये आणि पुरुषामध्ये सुद्धा देवीचंच रूप समजून तुम्ही त्यांना तृप्त करून घरातून पाठवा. तुम्हाला तेवढंच पुण्य मिळेल जेवढं तुम्ही उपवास करून करता, मिळवण्याचा प्रयत्न करता. आणि अजून एक नियम तुम्ही लागून घेऊ शकतात. तर आपल्या तर उपवास हा आहे ना, हा मला असं वाटतं की हा शरीराला खराब करणं, आजकालच्या मुलींसाठी उपवास धरणं खूप अवघड असतं. तर आणि नियम पण करा वाटतात. शेजारची एखादी बाई आपली जर एखादी खूप कठोर नियम करत असेल तर आपल्याला वाटतं की आपण काहीच करत नाही, आपल्या मनाला असं धुकधुक वाटते. त्यासाठी आपण एक छोटासा नियम, आणि हा झाला नवरात्रीचा नियम. मला काय वाटतं, आपण दररोजचा एक जर नियम ठेवला, फक्त आंघोळ झाल्या झाल्या आपल्या घरामध्ये जे देव आहेत त्यांना फक्त मनातून हात जोडणे, हा नियम जरी तुम्ही शेवटपर्यंत पाळला तर माझे आजोबा असे म्हणायचे की एक नियम जर तू शेवटपर्यंत पाळलीस तर त्या नियमाचं फळ तुला मोक्ष एवढं पण देऊ देऊ शकतो. कारण ते एकच नियम तुला शेवटाच्या तुझं पूर्ण भवसागर तुला पार करून देऊ शकतो. म्हणून नियम हे तुम्ही लावून घ्या, पण उपवास करून तुम्ही तुमचं शरीर हे खराब करू नका, एवढंच मला सांगायचं आहे. तर आपण हे उपवास थोडक्यामध्ये आपल्याला तेवढं शरीराला खराब करून तुम्ही करू नका आणि देवीची आराधना तुम्ही मनातून प्रेमाने करा, एवढंच मला सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ.